नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत सतरा मे रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. तत्पूर्वी आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालचा उपसागर याचबरोबर अरबी समुद्र हे दोन्ही समुद्र आता खूप प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहे. monsoon तिथे दाखल झालेला आहे बंगालच्या उपसागरामध्ये. त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये monsoon हा पोर्ट ब्लेअरच्या दक्षिणेला म्हणजे या अंदमानच्या दक्षिणे भागेला येण्याची दाट शक्यता आहे. तो एकोणीस तारखेला येईल. याच्यानंतर या ठिकाणी एक बंगालच्या उपसागरामध्ये एक सर्क्युलेशन तयार होणार आहे. तर हे सर्क्युलेशन सर्क्युलेशनमुळे monsoon वर त्याचा चांगला परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे monsoon हा वेळेआधीच कन्याकुमारीला येण्याची शक्यता आहे. ऑफिशियली जर पाहायला गेलं तर तीस ते एकतीस मे रोजी केरळमध्ये दाखल होईल. त्याच्यानंतर Maharashtra कडे त्याची आगेकूच आहे. याच्यामध्ये याच्याबद्दल आपण जर पाहिलं हा लाँग फोरकास्ट असेल, त्यामुळे सध्या तरी ते प्रेडिक्ट नाही करू शकत की आपण कोणत्या दिवशी राज्यामध्ये येणार आहे. पण जर पाठीमागचा जर विचार जर केला तर पाच जून ते सात जूनपर्यंत तळ Konkan आत दाखल होण्याची शक्यता म्हणजे गोव्याच्या बॉर्डरप्रमाणे या शक्यता आहे. त्याच्यानंतर त्याची पुढची वाटचाल असेल ते दहा जूनपर्यंत राज्यामध्ये म्हणजे मुंबईमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आज दिवसभराचा विचार जर केला तर दिवसभरामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच गडचिरोली, मुंबई उपनगर, याचबरोबर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर नांदेड, धाराशिव या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. Konkan आमधीलही आपल्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याचबरोबर उत्तरेचा जर उत्तरेकडे जर विचार केला, उत्तर भारतामधील जोधपूर असेल, ग्वाल्हेर असेल, नवी दिल्ली असेल, हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिशय उष्णतेचं वातावरण राहण्याची शक्यता या ठिकाणी अतिशय दाट हिट हिटवेव राहणार आहे. याचबरोबर आपण येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज दिवसभर आणि रात्रीचा पावसाचा जर आज विचार जर केला तर पश्चिम Maharashtra पासून जर मी सुरुवात केली तर पुण्यामधील सासवड, भोर, बारामती या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर शिरूर, दौंड हा जो सीमावर्ती भाग आहे या भागामध्येही हलक्या पावसाची शक्यता दाट आहे. याचबरोबर साताऱ्यामधील महाबळेश्वर, मा मेढा, वाई व शिरवळ, याचबरोबर कराड, पाटण, सातारा शहर हा जो प पश्चिमी घाटाकडचा भाग आहे या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता या ठिकाणी आहे. काही भागामध्ये जोरदार सरीही एक दोन ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वडूज, दहिवडी, फलटण हा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहू शकतो व एक दोन ठिकाणीच हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची आज शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा विचार केला तर सांगलीमध्ये जत, मिरज तालुका असेल अहो आटपाडी तालुका असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाळवा, शिराळा, याचबरोबर शिराळा शिराळामध्ये पश्चिमेला जो भाग आहे म्हणजेच चांदोली अभयारण्य असेल, मंदुरा असेल या व आरळा असेल या भागामध्येही मध्यम सरी पाहायला मिळू शकतो. उर्वरित संपूर्ण शिराळा तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण राहील व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला तर शाहूवाडीपासून ते चंदगडपर्यंत आजरा, भुदरगड, याचबरोबर राधानगरी असेल, तसेच गडहिंग्लज, गगनबावडा या भागामध्ये मुसळधार पद्धतीच्या पावसाची आजही शक्यता आहे. म्हणजेच संपूर्ण घाटमाथ्याच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अहमदनगरचा विचार केला श्रीरामपूर, याचबरोबर पाथर्डी आणि श्रीगोंदा या भागात एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. उर्वरित ठिकाणी वातावरण स्वच्छ राहील, उष्णताही जास्त असेल. याचबरोबर त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या सरीमध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूर बार्शी बार्शी तसेच माढा, माहोल हा उत्तर उत्तरेकडील भाग आहे, या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार वा वारही या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर Konkan चा विचार जर केला तर Konkan आमधील रत्नागिरीचा जो दक्षिण भाग आहे, रत्नागिरी, देवरुख, रत्नागिरी, लांजा, राजापूर, याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्हा याच्यामध्ये कुडाळ असेल, सावंतवाडी, वैभववाडी, कणकवली हा जो घाटाकडचा भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळू शकतो व जो समुद्र सपाटीकडचा भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता व एक दोन ठिकाणी हलक्या सरी याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पालघर, ठाणे, मुंबई, कल्याण, रायगड या भागाचा विचार केला तर या भागामध्ये उष्णताही जास्त असेल. याचबरोबर ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहण्याची दाट शक्यता आहे. काल मुंबईमध्येही हलक्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. आज मात्र या ठिकाणी पावसाची शक्यता खूप कमी आहे. मात्र अहमदनगर, नाशिकचा दक्षिण भाग असेल, त्याचबरोबर लोणावळा, खंडाळा या भागामध्ये जर स्थानिक ढग निर्मा निर्माण झाले तर मुंबईमध्ये व उपनगरमध्ये कल्याण, ठाणे, पालघर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाले तर. याचबरोबर आपण जर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नांदेड, हिंगोली, लातूर तसेच बीडचा काही भागामध्ये पाहिलं तर ड्राय वेदर राहू शकतो. एक दोन ठिकाणी स्थानिक पातळीवरतीच ढगांची निर्मिती होईल व हलक्या स्वरूपात पाऊस पडू शकतो. याचबरोबर धाराशिवचा विचार केला तर पारंडा, भूम, कळंब आणि उस्मानाबाद शहर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर बीडमधील केज, बीड, पाटोदा, जामखेड तसेच आष्टी याही ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर जालनामध्ये परतूर, पा पाथरी आणि जिंतूर हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळच वातावरण राहण्याची दाट शक्यता. त्याचबरोबर आपण जर विदर्भाचा जर विचार जर केला तर विदर्भामधील अकोला सॉरी विदर्भामधील बुलढाण्यामध्ये चिखली, विदर्भा, नांदूर, मलकापूर हा भाग आहे. या भागात ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणी हलके सरी पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर अकोलामधील मूर्तिजापूर, अकोट, तेराला, बार्शी, टाकळी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावती, चिखलदरा, उचलपूर, अचलपूर, अंजनगाव खुर्जी तसं दर्यापूर याही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. उर्वरित जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहायला मिळते. याचबरोबर वाशिम जिल्ह्यात पाहिला, वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड, वाशिम, मालेगाव, याचं मंग मा मांगरूळ पिरूळ, याच मनोरा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व एक दोन ठिकाणीच हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. व अन्यत्र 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 मात्र ढ वेदर हा ड्राय वेदर राहण्याची शक्यता. याचबरोबर यवतमाळ तसेच नागपूर, भंडारा, वर्धा आणि चंद्रपूरचा जो बॉर्डर एरिया आहे म्हणजे राळेगाव, वरोरा, समुद्रपूर, भिरियापूर, याचं उमरखेड, भिवापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता व या ठिकाणी एक दोन लाईट rain चा स्पेल आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर, मूल, सिंदेवाडा हा भागामध्ये मध्यम स्वरूपाचा व जो उत्तरेकडील भाग आहे भंडारा, गोंदियाचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर आपण जर खानदेशचा विचार जर केला तर खानदेशमध्ये शक्यतो करून पावसाची शक्यता ही एकदम कमी आहे, उष्णता ही त्या ठिकाणी जास्त राहण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक पातळीवर तिथं ढग निर्माण होतील व सटाणा, नवापूर, साक्री, याचा दिंडोरी, पेठ, नाशिक या भागाचा विचार केला या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे, मात्र स्थानिक ढग निर्माण झाले तर. I am डीच्या फोरकास्टनुसार म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर अहमदनगर असेल, याचबरोबर बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, तसेच हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हा जो पट्टा या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी विजेच्या कडकडासहित एक दोन ठिकाणी पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर सातारा, रत्नागिरी, सिं रायगड, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल या भागात जिल्ह्यामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे व उर्वरित ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता I am डीने व्यक्त केलेलं आहे. हे होतं आज दिवसभराचं havaman update. जर आता पण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.